प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही सोलापूर ते श्रीशैल पदयात्रेस प्रारंभ झाला असून सारा परिसर विलक्षण आध्यात्मिक शक्तीनं भारावून गेला होता.
श्री शिवयोगी सिद्धेश्वर चॅरिटेबल ट्रस्टतर्फे सोलापूर श्रीशैल पदयात्रेस बुधवारपासून प्रारंभ झाला. दरवर्षी काढण्यात येणाऱ्या या पदयात्रेत भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी होतात. यंदाही श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या जय जयकारात निघालेल्या या पदयात्रेनं सारं वातावरण विलक्षण आध्यात्मिक शक्तीनं भारावून गेलं होतं. शिवयोगींच्या मंदिरातून पूजा आणि दर्शनानंतर ही या पदयात्रा श्रीशैलच्या दिशेने मार्गस्थ झाली.
सगळ्यांच्या भक्तलोकांची इच्छा जे होते फार वर्षाने करायचं करायचं असं होतं. हा वर्ष हे घडलेलं आहे, पुढं असंच चालायला असं असं असायला पाहिजे, चालत असलं पाहिजे. सगळ्या म्हणजे आपणच्या इच्छा होते की तपरत्न योगीराज शिवाचार्य महास्वामींच्या प्रतिवर्ष असंच हे घडत राहायला पाहिजे, म्हणजे एक कुठेही न थांबता चालायला पाहिजे, हे आपणची इच्छा होतं. तपरत्न योगीराज आपल्याला माहीत आहे तपरत्न योगीराज शिवाचार्य महास्वामींनी नाईन्टी फोरमध्ये काहीतरी काढलं होतं, नंतर नाईन्टी एटमध्ये हां सुरुवात जेव्हा केलं, हे अगोदरपासून तर आहे. आणि आपण एक पाच नंदीकोल आपलं सगळं एकत्रित होऊन जायचं असं नियोजन होतं. आता तर नियोजन झालेलं आहे. आता हिरेब्बू आणि हब्बू दोन्ही परिवार आपण सांगितलं होतं, सगळं एक निरंतर असंच चालायला पाहिजे म्हणून.
पदयात्रेचा पहिला मुक्काम कुंभारीत असून सात एप्रिल रोजी ही पदयात्रा श्रीशैल येथे पोहोचणार आहे.